नमस्कार. आज आपल्याला एक महत्त्वाच्या डिटेक्शनसाठी या ठिकाणी बोलवण्यात आलेला होता. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की वेगवेगळ्या गुन्ह्यामध्ये किमती जो मुद्देमाल असतो, प्रत्येक फिर्यादीचं त्याच्यावर खूप लक्ष असतो की त्याच्या केसमध्ये काय प्रोग्रेस होतो आणि त्याच्यामध्ये त्याला त्याचे दागिने परत मिळणार किंवा नाही. आज काही महत्त्वाचे केसेस आहे, त्या केसेसमध्ये डिटेक्शन झालेलं आहे. याच्यामध्ये आरोपी क्रमांक जो 1 आहे हा पुण्याचा राहणार आहे. त्याच्यामध्ये 13 तारखेला एक घटना घडली होती, दिवसा घरफोडी होती. याच्यामध्ये बिलकुल धाडसीने ह्या चोर हा चोरी केली होती. त्याच्यामध्ये जाऊन त्या ठिकाणी घरफोडी करून एक विशिष्ट पद्धतीचा वापर करून त्यांनी ही घरफोडी केली होती आणि याच्यामध्ये जवळजवळ 27 तोळ्या सोना ह्या गुन्ह्यामध्ये त्यांनी चोरी केली होती. तर ह्या केसमध्ये काही गोष्टी आमच्याकडे तांत्रिक गोष्टी आम्ही याच्यामध्ये शोधायला यशस्वी झालो आणि त्याच्यावर वर्कआउट करता करता आम्हाला आजूबाजूच्या जिल्ह्यामधनंही काही मदत मिळाली आणि त्याच्यावर आम्हाला आरोपीचं सुरुवातीला नाव निष्पन्न झालं. निष्पन्न झाल्यानंतर ह्या आरोपीच्या पाठीमागे आम्ही होतो. सुदैवाने तो परत घराकडे येण्याचा त्याचा एक आम्हाला इंडिकेशन मिळाला आणि त्याच्यानंतर त्या आरोपीपर्यंत आम्ही पोचलो, आरोपीला ताब्यात घेतलं आणि ताब्यात घेतल्यानंतर त्याच्याकडनं विचारपूस करायला सुरुवात केली. याच्यामध्ये त्यांनी हळूहळू वेगवेगळ्या प्रकारचे गुन्हे जे त्यांनी सातारामध्ये केले होते त्याच्या बाबतीत त्यांनी खुलासा दिला. 2017मध्ये यांनी पहिला गुन्हा शाहूपुरीच्या हद्दीत केलेला आहे आणि सतत प्रत्येक वर्षी तो आपल्या जिल्ह्यात तो गुन्हा करत गेलेला आहे. एकूण 14 गुन्हे त्यांनी आपल्या जिल्ह्यात केलेले आहे. याच्यामध्ये सातारा शहर, शाहूपुरी, सातारा तालुका, खंडाळा, कोरेगाव, वडूज, उंब्रज, औंध असे सर्व ठिकाणी त्यांनी घरफोड्या केलेल्या आहे आणि याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात त्यांनी माल चोरी केला होता. याच्यामध्ये आम्ही आतापर्यंत जवळजवळ 20 तोळे सोने रिकवर करण्यामध्ये यशस्वी झालो आहे. याची एकूण किंमत 13,19,900 रुपये आहे. एवढा दागिना आतापर्यंत आम्ही हस्तगत केलेला आहे. याच्या पाठोपाठ आम्ही अजून काही आरोपींच्या मागे होतो ज्यांनी आपल्या जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात घरफोड्या केल्या होत्या, चोऱ्या केल्या होत्या. याच्यामध्ये नगरचा राहणारा एक आरोपी आहे, पुण्याचा राहणारा एक आरोपी आहे, 2 आरोपी आहे आणि 2 विधी संघर्ष बालक आहेत. यांच्याकडून आम्हाला काही माहिती प्राप्त झालेली होती आणि आरोपी क्रमांक 1 कडून 4 गुन्हे सातारा शहर, कराड शहर, फलटण शहर अशा ठिकाणी घडलेले होते. आरोपी क्रमांक 2 कडनं भुईंज आणि वाईमध्ये घरफोड्या झाल्या होत्या आणि आरोपी क्रमांक 3 ह्याच्याकडून सातारा शहर, कोरेगाव या भागात एकूण 5 असे गुन्हे घडलेले होते. यांनी मोठ्या प्रमाणात दागिने चोरी केले होते आणि हे दागिने आता आम्ही सगळ्यांनी रिकवर केलेलं आहे. याच्यामध्ये 36 तोळे सोनं याच्यामध्ये रिकवर झालं आहे. याची एकूण किंमत 24,45,500 रुपये आहे. आणि महत्त्वाचं याच्यामध्ये नेहमी आपण बघताय की कॅश बरेच वेळा आरोपी हे खर्च करून टाकतात, त्यामुळे कॅश आपल्याला भेटत नाही. परंतु या गुन्ह्यामध्ये 2,40,000 रुपये रोख रक्कम हस्तगत करण्यामध्ये आम्ही यशस्वी झालो आहे. एकंदरीत टोटल 18 घरफोडीचे गुन्हे, 8 चोरीचे गुन्हे असे 26 गुन्हे, 37,65,400 रुपयाचा सोन्याचा दागिना, 56 तोळे सोनं आहे त्याच्यामध्ये, 2,40,000चे याच्यामध्ये रोख रक्कम आहे आणि एकूण किंमत 40,05,400 रुपयाचं हस्तगत झालेलं आहे. याच्यामध्ये महत्त्वाची भूमिका अपर पोलीस अधीक्षक आचल दलाल, त्याचबरोबर स्थानिक गुन्हे शाखेचे PI Devkar, त्याबरोबर त्यांचे संपूर्ण टीमचे सर्व अधिकारी, सर्व अंमलदार यांनी योग्यरीत्या ह्या गुन्ह्यामध्ये तपास करून मुद्देमाल हस्तगत केलेला आहे. नोव्हेंबर 2022 पासून आतापर्यंत हे नेहमी आवर्जून हे आकडे आम्ही आपल्याला देत असतो. 189 गुन्हे उघडकीस आणलेले आहे स्थानिक गुन्हे शाखेने आणि याच्यामध्ये 4 किलो 982 ग्राम सोनं याची एकूण किंमत 3,10,86,100 अशी आहे. एवढा मुद्देमाल आणि एवढा दागिने आम्ही लोकांना परत देण्यास यशस्वी झालो.